नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सदरील व्हिडिओ हा Mangal Agro Farm आयोजित दहाव्या एकदिवसीय कमी खर्चातील नैसर्गिक कुक्कुटपालन शिबिर यावर आधारित आहे. या शिबिरामध्ये महाराष्ट्रभरातून बरीच शेतकरी मंडळींनी हजेरी लावली होती. तर बरीच लोकं ज्यावेळेस विचारतात आमच्या प्रशिक्षणाविषयी, तर त्यांनी मागील व्हिडिओ पाहिले की आमच्या प्रशिक्षणाची संपूर्ण माहिती जी आहे ती त्यांना मिळून जाईल. यानंतरचे जे आमचे एकदिवसीय प्रशिक्षण आहे ते दहा मार्च रविवारी सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेपाच या दरम्यान आम्ही आयोजित करणार आहोत. यामध्ये आपण कुक्कुटपालनावरती एकदम व्यवस्थित अशी चर्चा करत असतो. सर्वात महत्त्वाचे सांगायचे म्हणजे की बऱ्याचदा बरीच मंडळी फोनवर सगळ्या गोष्टी विचारतात, तर त्यामध्ये सगळं काही सांगता येत नाही. कारण कुठलीही गोष्ट ज्यावेळेस आपण समोरून बघतो आणि लांबून विचारतो यामध्ये खूप फरक आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही आमचे जे एक दिवसीय प्रशिक्षण आहे हे आमच्या स्वतःच्या फार्मवर घेतो. कारण ज्यावेळेस आपण फार्मवर येता आणि ज्यावेळेस आपण बघता की फार्मवर किती कमी खर्चामध्ये या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या केलेल्या आहेत, त्यावेळेस आपल्याला कुठलेही प्रश्न राहत नाही. आणि मी सतत हेच सांगत असतो, बऱ्याच लोकांना फोनवर पण तेच सांगतो की आपण प्रत्यक्षात जाऊन भेटा. फोनवर किंवा यूट्यूबवर बघून कुठलंही फार्मिंग हे होऊ शकत नाही. कारण बऱ्याचदा बरेच जे आकडे असतात हे खूप मोठ्या प्रमाणात फुगून सांगितलेले असतात. आणि आपल्याला ज्यावेळेस आपला एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे तर त्यावेळेस कुठेही आपण दीड दोन हजार रुपये घेऊन घालून प्रथमतः ट्रेनिंग घ्यावं. ट्रेनिंगमध्ये बऱ्याच ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला लक्षात येतात. आपल्याला जिथे वाटेल तिथे आपण ट्रेनिंग घेऊ शकता. परंतु आपल्याकडे सामान्यतः एक अशी समज आहे की ट्रेनिंगची गरज नसते, परंतु मी म्हणेल की ट्रेनिंग खूप महत्त्वाचं असतं. कारण आपल्याला कुणीतरी एक शेवटपर्यंत साथीदार लागतो. आणि ज्यावेळेस म्हणजे Mangal Agro Farmचे ट्रेनिंग चालतात त्यानंतर आपण एक ग्रुप बनवतो, जी मंडळी आली आणि त्यानंतर तो ग्रुप खूप दिवस चालतो, म्हणजे तो आपण बंद नाही करत. त्यामधून बऱ्याच जणांच्या शंका याचे निरसन आपण करतो, जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळेस दुसऱ्याला फोन करून कुठलीही गोष्ट विचारायची गरज पडत नाही. आणि ज्यावेळेस आपण एखाद्या फार्मवर जातो आणि तिथे प्रत्यक्ष फार्म कसा केला आहे ते ज्यावेळेस बघतो त्यावेळेस आपल्याला खूप साऱ्या कल्पना या येणाऱ्या असतात. परंतु आजकाल बरीच मंडळी जी आहेत त्यांना वाटतं की आपण यूट्यूबवर किंवा फोन करून फार्मिंग करू शकतो. तर तसं होऊ शकत नाही आणि ते जरी झालं तर ते तितकंसं सक्सेस होणार नाही. त्यामुळे शक्यतो फार्मवर जा, फार्ममध्ये लोकांना भेटा, त्यांच्या ज्या पद्धती आहेत त्या जाणून घ्या आणि मग सुरुवात करा. आपल्याकडे आपण काय करतो की डायरेक्ट कुठलीही माहिती न घेता पाच दहा लाख रुपयाचं शेड बांधतो आणि याला फोन कर, त्याला फोन कर, कुठली ब्रीड ठेवू, ही ठेवू की ती ठेवू, याबद्दल विचारत असतो. आणि समोरच्याला किती नॉलेज असतं ते आपल्याला माहीत नाही. मग आपण समोरचा जे सांगतो ती ब्रीड घेऊन येतो आणि एक दिवस असा येतो की आपल्याला त्यामध्ये काहीच परवडत नाही. कारण प्रत्येकजण हा त्याच्या पद्धतीने सांगत असतो आणि आपल्याला जे फार्मिंग करायचं आहे ते आपल्या पद्धतीने करायचं असतं आहे. तर या ज्या छोट्या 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 सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या आपण खूप महत्त्वाच्या पाळल्या पाहिजे. जर आपल्याला कुठलाही व्यवसाय हा जर चांगला करायचा असेल आणि त्यातून चांगला नफा कमवायचा असेल तर माझ्या मते फार्मला भेट द्या, फार्मवर जा, फार्मशी चर्चा करा, फार्ममध्ये कशा काय काय गोष्टी केलेल्या आहेत, तिथलं वातावरण बघा, आपल्या तिथे ते होईल की नाही हे पण बघा आणि एकंदरीत सगळा एकदा तुम्ही अभ्यास करा आणि मगच या क्षेत्रात उतरा. या क्षेत्रात असं आहे की बऱ्याच जणांना वाटतं आपण पूर्वी केलेलं आहे, आपण करू शकतो, पण तसं नाही आहे. ज्या लोकांनी केलं असेल आणि त्यांना अनुभवातून शिकतात. आज पोल्ट्री फार्मिंगचं असं झालं आहे की बऱ्याचदा कुक्कुटपालन करायचं म्हटलं की लोकं नाही म्हणतात, परंतु लोकं हा विचार नाही करत की जो आपल्या शेतीशी निगडीत व्यवसाय आहे आणि जे आपल्याकडे आपल्या शेतातून निघतं आहे ते सुद्धा कुक्कुटपालनामध्ये खाद्य होऊ शकतं. फक्त त्याचा तो आपल्याला व्यवस्थित जो वापर करायचा असतो तो जर कधी आपण व्यवस्थित वापर केला तर आपण कुक्कुटपालन नक्कीच यशस्वी करू शकतो. कुक्कुटपालनाचा जो महत्त्वाचा बेस आहे तो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाद्य आणि त्याचं व्यवस्थापन. खाद्य व्यवस्थापन जर व्यवस्थित झालं तर आपण आपलं कुक्कुटपालन हे शंभर टक्के यशस्वी करू शकतो. बऱ्याचदा शेतकऱ्यांचं खाद्य व्यवस्थापन हे व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळेच कुक्कुटपालन हा व्यवसाय जो आहे हा बऱ्याच ठिकाणी फेल गेलेला आपल्याला आढळून येईल. आणि एकदा की फेल गेला की त्यानंतर तो माणूस दुसऱ्या शेतकऱ्याला सांगणार, तिसऱ्या शेतकऱ्याला सांगणार आणि याच दृष्टीने जे आपलं पूर्ण कुक्कुटपालनाचा जो व्यवसाय आहे तो कमी कमी होत चाललेला आहे. पण आपण जर एक दुसऱ्या दृष्टीने विचार केला तर आपल्याकडे आजही महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे अशा भागामध्ये आपल्याकडून हैदराबादवरून अंडी, मांस हे जे आहे हे येत असतं. जर तेच आपण आपल्या महाराष्ट्रात पर्याय त्याला करून दिला तर माझ्या मते आपल्या येथील शेतकऱ्याचाही फायदा होईल आणि जी खाणारी ग्राहक आहेत त्यांचा पण फायदा होईल. परंतु आपण जास्त यावर कधी विचार करताना दिसत नाही येतं. तर या सर्व गोष्टींवर चर्चा जे आहे ते आपण आपल्या प्रशिक्षणामध्ये करत आहोत. यामध्ये मुख्यतः आपण कुक्कुटपालनातील एकही विषय असा सोडत नाही की ज्याच्यावर चर्चा होत नाही. यामध्ये थोडक्यात सांगायचं म्हणजे कोंबडीच्या देशी विदेशी जाती आणि आपल्या भागात कुठली जात निवडावी यावर आपण सविस्तर माहिती देतो. त्यानंतर शेडचे नियोजन आणि जे कंपाऊंड आपल्याला करायचं आहे त्याचं बांधकाम कसं करायचं यावर चर्चा घेतो. त्यानंतर पक्ष्यांची काळजी, लसीकरण आणि उपचार हे विशेष शिकवले जातं आणि यामध्ये आपण प्रत्यक्ष प्रात्यक्षिक देतो, कारण प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दिले की जी गोष्ट कळती आहे ती सांगून समजत नाही. त्यानंतर खाद्य व्यवस्थापन आणि खाद्यनिर्मिती. खाद्यनिर्मितीचं आपण अगोदर पाहिल्याप्रमाणे आपल्याला कमी खर्चात कसं खाद्यनिर्मिती करून कुक्कुटपालनाला चांगली दिशा देता येईल यावर चर्चा घेतो. त्यानंतर आपण एक अंडी उबवणी मशीन एक घरची घरी बनवलेलं आहे, त्याची माहिती देतो, जेणेकरून एखाद्याकडे गावठी कोंबड्या नसतील तर तो त्यापासून घरची घरी पिल्ला निर्मिती करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजपर्यंत आपला आता अकराव्या प्रशिक्षणाची तयारी चालू आहे. तर या प्रशिक्षणामध्ये मार्केटिंगचं महत्त्वाचं सांगतो. आजपर्यंत जितक्या लोकांनी आमच्याकडनं प्रशिक्षण घेऊन गेले त्यांना एकालाही मार्केटिंगची अडचण आलेली नाही, कारण आपल्या प्रत्येक ग्रुपमध्ये कुणी घेणारा कुणी विकणारा असा असतोच आहे. तर त्याबद्दल आप त्याच्यावर खूप चर्चा होते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे की ज्यावेळेस आमच्या Mangal Agro Farmवर प्रशिक्षणार्थी येतो तर त्यावेळेस त्याला प्रॅक्टिकल नॉलेज इतकं मिळतं की बऱ्याचदा लोकांना माहिती आहे असील कोंबडा, पण ज्यावेळेस आपण असील हातात घेतो त्यावेळेसच कळतं की हा पाच ते सहा किलोचा कोंबडा कसा असतो ते. तर या सगळ्या बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत त्या बघायला मिळतात. त्यानंतर आपण प्रात्यक्षिकामध्ये चोची कट करणे, डोळ्यातून लस देणे, इंजेक्शन देणे या ज्या गोष्टी आहे ह्या बऱ्याचशा प्रशिक्षणार्थींनाच करायला लावतो, जेणेकरून त्यांना भविष्यात कुणाकडनं त्या गोष्टी करून घ्यायची गरज पडत नाही. त्यानंतर आपल्या या प्रशिक्षणाची जी फी आहे ती आपण एक हजार पाचशे रुपये ठेवलेली आहे. यामध्ये जर महिला बचत गट आला तर त्याच्यासाठी आपण हजार रुपये एवढी फी ठेवलेली आहे. आणि जर कुणी अपंग वगैरे असतील तर त्यांच्यासाठी पण आपण हजार रुपयेच फी ठेवलेली आहे. आपण महिला बचत गटासाठी थोडंसं काम करतो आहे, कारण महिला या अंडी उत्पादन किंवा कुक्कुटपालन ह्या यशस्वीरित्या करू शकतात, म्हणून आपण त्यांच्यासाठी ही फी कमी ठेवलेली आहे. तर या पद्धतीचा आपला हा एकंदरीत कार्यक्रम असतो. यामध्ये आपण दीड हजार रुपयामध्ये सकाळी चहा नाश्ता, दुपारी कडकनाथचं चिकन देतो.
संध्याकाळी पुन्हा चहा, नंतर वही पेन आणि आपण एक काही झेरॉक्स देतो, जेणेकरून प्रशिक्षणार्थींना त्या कायमस्वरूपी कामाला याव्यात या पद्धतीचं पूर्ण हे देतो आणि एक आपण सर्टिफिकेट देतो. सर्टिफिकेट हे आमच्या फार्मचं असतं. तर या पद्धतीने आपण हे पूर्ण प्रशिक्षण वर्ग घेतो. आणखी एक महत्त्वाची जी गोष्ट सांगायची तर या प्रशिक्षणाला येणाऱ्या प्रशिक्षणार्थींना आमच्याकडे जवळपास पंधरा ते बावीस अशा प्रकारच्या पशु आणि पक्ष्यांच्या जाती बघायला मिळतात आणि आपण त्यावर पण माहिती देतो. फक्त कुक्कुटपालनावरच नाही तर बाकीचे जे कुक्कुटपालनाशी रिलेटेड गोष्टी आहेत त्यावर पण आपण माहिती देतो, कारण जेणेकरून शेतकऱ्याला एकपेक्षा जास्त व्यवसाय केल्याने जास्त हा नफा मिळू शकतो. तर या आमच्या प्रशिक्षणाली प्रशिक्षणाला जर यायचं असेल तर त्यांनी आपला प्रवेश निश्चित करा. यासाठी आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाऐंशी शून्य त्रेपन्न त्रेपन्न दोनशे बारा आणि ठिकाण आहे Mangal Agro Farm, मुक्काम पोस्ट माका, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. जी लोकं मुंबई च्या बाजूने येणार आहेत त्यांनी साई पॅसेंजरने अहमदनगर येथे उतरावे आणि अहमदनगरवरून मिरी मार्गे शेवगाव अशी बस आहे फलाट क्रमांक आठ नंबरला, तिथून ते डायरेक्ट माका या गावात येऊ शकतात. माका गावात आलं की तिथे आमची गाडी लागलेली असते, ती आपल्याला घरी घेऊन येऊ शकते. तर या पद्धतीने आपण जो वर फोन नंबर दिला आहे त्यावर संपर्क करून येऊ शकता. सदरील व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पोहोचावा, कारण महाराष्ट्रामध्ये आपलं आता जवळपास एकमेव स प्रशिक्षण सेंटर असं आहे की जिथे शेतकऱ्यांना खूप माहिती व्यवस्थित दिली जाते आणि त्यामुळेच आमच्याकडे जी येणारी संख्या आहे ही आपण मागील व्हिडिओमध्ये पण पाहिली असेल की ही दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. कधीकधी काही लोकांच्या अडचणीमुळे थोडंसं काही कमी जास्त होतं आहे, परंतु आजपर्यंत आमच्या एक लक्षात आलं की इतक्या मोठ्या प्रमाणात एकमेव अशी जागा आहे की जिथे प्रशिक्षणार्थी खूप सारे येतात आणि आलेलेच प्रशिक्षणार्थी आमचा रेफरन्स देऊन इतरही प्रशिक्षणार्थींना पाठवतात. त्यामुळे शक्यतो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पाठवा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक लाईक करा आणि ज्या लोकांना शक्य नाही अशा लोकांनी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण बऱ्याचदा बऱ्याच जणांची परिस्थिती नसते किंवा येण्याची काहीतरी अडचणी असतात, तर ती मंडळी घरची घरी आमचे व्हिडिओ जे आहेत ते बघूनही या पद्धतीचं फार्मिंग करू शकतात. तर अशा लोकांनी फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या लोकांना यायचं आहे त्यांनी आमच्या व्हॉट्सअप नंबरवर नक्की संपर्क साधा.
आणि हा जो व्हिडिओ आहे हा एकदम तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचा खूप फायदा होईल. आणि आमच्या प्रशिक्षणाला नक्की हजर राहा. फोन नंबर पुन्हा एकदा घ्या, शहाऐंशी शून्य त्रेपन्न त्रेपन्न दोनशे बारा. धन्यवाद.